मित्रांनो, या काळविटानं असं इथे डोकं चालवलं आहे की ते बघून तुम्ही थक्क व्हाल आणि हा व्हिडिओ चांगलाच ट्विटर अकाउंटवर व्हायरल झाला होता. नक्की व्हिडिओ काय तो बघा आणि चॅनलला तुम्ही त्याआधी नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. काळवीट हा हरणातला प्रकार मानला जातो, परंतु हरणाला शिंगे नसतात, काळवीटला शिंगे असतात, त्यामुळे त्याला खूप अडथळे येतात आणि तो इथे ज्याप्रमाणे त्याचं डोकं चालवत आहे ते बघून थक्क व्हाल तुम्ही, कारण की तुम्ही बघू शकताय की त्या लोखंडी दरवाजा खालून त्याला तो येण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्याला त्याच्या शिंगाचा अडथळा येतो, परंतु तो ज्याप्रमाणे तेथून रस्ता काढतो ते बघून सर्वांचे डोळे चकित झाले. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. आता तुम्ही म्हणसाल यामध्ये काय वेगळं आहे, कारण की मानवाची बुद्धी आणि प्राण्यांची बुद्धी वेगळी असते. मानवाला ह्या गोष्टी सिंपल आणि साध्या वाटत असतील, पण एखाद्या प्राण्याने असं करणं खूप आश्चर्याची बाब आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर कळवा.